भरतीचे खारे पाणी जोहे परिसरातील शेतीत घुसल्याने मोठे नुकसान झाले आहे. खारलँड खात्याच्या दुर्लक्षामुळे ही परिस्थिती ओढवली असल्याचा आरोप शेतकरी करीत आहे. कोपर दुतर्फा या खारभूमीच्या स्कीमवर 10 कोटीचं टेंडर निघालेलं आहे. त्याचप्रमाणे सोनखार उर्णोली स्कीमवर 4-5 कोटीचं टेंडर निघालेलं आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांची फसवणूक करण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना मलिंदा खाण्यासाठी हे टेंडर काढण्यात आलं असल्याचं काशीनाथ पाटील यांनी सांगितले. कोपर स्कीमवर कित्येक वेळा लाखो रुपयांची कामं केल्याचे दाखवून बिले काढली जातात, परंतु एकदा पावसाला आलं की पूर्णपणे ती बंदिस्ती वाहून जाते. मग पैसा जातोय कुठे, असा सवाल त्यांनी केला आहे. त्याचप्रमाणे खारलँड स्कीमवर गणपतीच्या अगोदर 12 ते 15 लाखाचं काम केलं असं दाखवून बिल ही काढलेली असल्याचे त्यांनी सांगितले. अशा स्कीमवर 4-5 वेळा बिले काढलेली आहेत, तरी प्रांताधिकारी व तहसीलदार यांनी संबंधितांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
काल भरतीच्या पाण्यानं आमच्या जोहे भागातील खार दुतर्फा बोर्ले आणि खार दुतर्फा डोलवी या भागातील शेतीमध्ये खारं पाणी जाऊन पूर्णपणे भिजलेली आहे. ठेकेदार काम करतायत, निकृष्ट दर्जाचं काम करतायत. जे ठेकेदार ठेका घेत आहेत त्यांना साधं खारलँड म्हणजे काय आहे हे माहीत नसल्याकारणानं ते काम व्यवस्थित करू शकत नाहीत. आणि इथला अगोदर कसं होतं, आम्ही जोलीप्रमाणे काम करायचो, जोलीवर काम करायचो आणि इथला शेतकरी ज्यावेळी कामं करायचे त्यावेळी अगदी म्हणजे व्यवस्थित कामं असायची. परंतु खार दुतर्फा कोपर ज्या स्कीमवर हजारो रुपयाची कामं केली जातात, परंतु एकदा पावसाळा आला की पूर आल्यानंतर जो आमच्या हमरापूर भागात किंवा जोहे भागामध्ये जो पुराचं पाणी येतो तो खार दुतर्फा कोपरची खाण गेल्या कारणानंच येतो, नाहीतर अन्यथा आमच्याकडं पूर हा आम्हाला माहीत पडणार नाही. जर संबंधित ठेकेदार व्यवस्थित कामं केली तर संबंधित शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही आणि खारं पाणी जाऊन शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही.